खूप स्वामी सेवा करतोय, व्रत वैकल्य सगळं काही करतोय, स्वामींची उपासना करतोय, नित्यसेवा करतोय, जेवढं जमेल तेवढं सगळं काही करतोय, मात्र तरीही प्रचिती येत नाही. भक्तांनो बघा, आपल्यापैकी कितीतरी भक्त असे आहेत की जे निष्ठेने स्वामींची सेवा करत आहेत. प्रत्येक गुरुवारी श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी निर्जला व्रत धरत आहेत. ताई आम्ही 11 गुरुवार करतोय, आम्ही गुरुचरित्र वाचतोय, आम्ही सारामृत वाचतोय, सगळं काही करतोय, अक्षरशः सगळं काही करून थकलोय, पण तरीही आम्हाला स्वामी अनुभव देत नाही. अजूनही आमच्या आयुष्यात स्वामी चमत्कार घडत नाही. आमची ही इच्छित मनोकामना आहे ती काही केल्या पूर्ण होत नाही. मग अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या गोष्टी तुमच्याकडनं घडत असतील तर लक्षात ठेवा, तुम्ही कितीही स्वामी सेवा करा, तुम्ही कितीही स्वामी सेवा करा, कितीही पूजा करा, कितीही पारायण करा, तुम्हाला लाभ होणार नाही. या काही चुका आहेत ज्या चुका तुमच्याकडनं घडत असतील, न कळत का होईना पण तुमच्याकडनं होत असतील, तर त्याचा परिणाम तुमच्या स्वामी सेवेत होईल. बऱ्याच वेळा आपल्याला ह्या गोष्टी माहिती नसतात आणि त्याच्यामुळेच आपल्याला स्वामी अनुभव देत नाहीत. बघा, कितीतरी घरं मी अशी स्वतः बघितलेली आहेत की जे स्वामींची मूर्ती बाजारातून किंवा कोणाचं तरी बघून स्वामींचं करायचं म्हणून मूर्ती आणायची, देवघरात ठेवायची, महिनाभर ती मूर्ती देवघरात असते, फक्त तिथे बसायचं, हात जोडायचं, प्रार्थना करायची, इच्छा व्यक्त करायची. असं करत असाल तर स्वामी कधीच पावणार नाहीत. असं करत असाल तर स्वामी कधी तुमची साथ देणार नाहीत. तुमच्या घरात स्वामींचं अधिष्ठान असेल, स्वामींची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला तुम्हाला दररोज दररोज शक्य नसेलच काही केल्या तर आठवड्यातून एकदा गुरुवारच्या दिवशी तरी त्या मूर्तीवरती तुम्हाला पंचामृत अर्पण करायचं आहे. मूर्तीवरती स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि त्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. जेव्हा तुम्ही प्रत्येक गुरुवारी त्या मूर्तीवरती अभिषेक घालता तेव्हा ती मूर्ती जागृत होते. आणि बघा, आपल्या घरामध्ये कुठलीही गोष्ट जर जागृत असेल तर ती आपल्याला शुभ आशीर्वाद देते. त्यामुळे ज्यांच्याकडे शेजारी पाजारी कुठेही अशीच मूर्ती ठेवली असेल तर त्यांना सांगा, प्रत्येक गुरुवारी याच्यावर अभिषेक घाला, प्रत्येक गुरुवारी स्वामींना स्नान घाला. मग आपण रोज स्वच्छ सुंदर स्नान करतो तेव्हा आपल्याला किती छान वाटतं, सकारात्मक वाटतं. एक दिवस जरी आंघोळ केली नाही तर आपल्यात नकारात्मकता साठे. अगदी तसंच जर स्वामींना तुम्ही तसंच देवघरात ठेवलं असेल तर ती नकारात्मकता पसरते, ज्यामुळे केलेली सेवा जी आहे ना ती वाया जाते. आता ही पहिली गोष्ट.
बरीच लोक अशी असतात की देवाच्या पुढे फुलं लावतात, स्वामीच नाही कुठल्याही देवघरात असं होतं की आज फुलं लावायची ती उद्या पण टवटवीत दिसतात, परवा पण टवटवीत दिसतात, म्हणून ती तशीच ठेवून द्यायची. एक 4-5 दिवसांनी पूर्ण ती सुकेपर्यंत काढायचीच नाही. बरीच लोकं बघा ही चूक करतात. जी फुलं आहेत ना ती फुलं नेहमी देवांच्या समोर स्वच्छ असावीत, ताजी असावीत. बघा आता माझा हा ड्रेस आहे आणि हा ड्रेस माझा स्वच्छ आहे, आज मी घातलाय तो उद्या पण असाच असणार, त्याला कुठेच डाग बीग काहीच नाही. आता त्याला डाग नाहीत म्हणून मी 8 दिवस हाच ड्रेस घालेल का? नाही, मी रोजचा रोज तो बदलेल, भले त्याला डाग असो नसो किंवा काही असो, पण मी रोज बदलेल. तसंच असतं जेव्हा तुम्ही स्वामींच्या समोर रोज सुंदर फुलं ठेवता तेव्हा तेवढी सकारात्मकता येते, ती एक वाईब्स तुम्हाला भेटते. पण जेव्हा तुम्ही स्वामींच्या समोर सुकलेली फुलं तशीच ठेवता तेव्हा त्यातून एक नकारात्मकता पसरते, ज्यामुळे केलेली सेवा आपल्याला फळ देत नाही. आपल्या घरात नकारात्मकता पसरून घरात क्लेश वाढतात, घरातील पूर्ण जे वातावरण आहे ना ते निगेटिव्ह होतं. म्हणून रोजच्या रोज फुलं बदलायची आणि जी काही सुकलेली किंवा जुनी फुलं आहेत ती आपल्याच एखाद्या कुंडीतील झाडाला ती अर्पण करायची, तिथे टाकायची, म्हणजे त्याला ते खत मिळेल. तिसरी गोष्ट, अजूनही अशी लोकं मी बघतीये की त्यांच्या घरात गुरुवारी नॉनव्हेज केलं जातं. ताई मी खात नाही पण माझ्या पतीला लागतं, माझ्या सासूला लागतं, सासऱ्याला लागतं, दिराला लागतं, त्याला ऑप्शन नाही. बघा लक्षात ठेवा, पूर्ण आठवडा पडलाय, आठवडाभर जे करायचं ते त्यांना करू द्या, पण जर एक गुरुवार तुम्ही तुमच्या घरात पाळत नसाल तर त्याचा काहीच फायदा तुम्हाला होणार नाही. तुम्ही भांडा वाटल्यास त्यांच्याबरोबर 4 शब्द बोला, पण गुरुवारी नॉनव्हेज पूर्णपणे बंद करायला सांगा. गुरुवारचा दिवस हा पूर्ण स्वामींसाठी समर्पित आहे, त्यामुळे गुरुवारच्या दिवशी घरात जरी मांसाहार केलं तुम्हाला कुठलीच सेवा फळ देणार नाही, कारण हा अत्यंत पवित्र गुरूंचा दिवस आहे आणि या दिवशी तुमच्या घरातील तेवढी सात्विकता असली पाहिजे. पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे गुरुवारी कधीच डोक्यावरून पाणी घ्यायचं नाही, कारण हा आपला म्हणजे गुरुवारचा दिवस हा गुरुग्रहाशी सुद्धा निगडीत असतो आणि जे आपलं गुरुबळ मजबूत असतं ना तेव्हा आयुष्यात अशक्य असणारं सर्व आपल्याला मिळतं. गुरूंची साथ असल्यानंतर आपल्या आयुष्यात आपल्याला जे हवं ते मिळून जातं, संकट टळतात, विघ्न दूर होतात आणि इच्छा पूर्ण होतात. खूप सेवा करताय, सगळं करताय, पण डोक्यावरून गुरुवारी पाणी घेताय, तुम्हीच तुमचा गुरुग्रह जो आहे तो कमकुवत करताय. जेव्हा तुम्ही तुमचा गुरुग्रह कमकुवत करताय तेव्हा नक्कीच त्याच्यानंतर तुम्ही ज्या सेवा कराल फळ देणार नाहीत. गुरु कमकुवत झाल्यामुळे संकट वाढतील, अपघात घडतील, विघ्न येतील, सतत चिडचिडपणा आणि तुमच्या आयुष्यामध्ये नकारात्मक गोष्टी घडतील. त्यामुळे ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवा. आता त्याच्या पुढची गोष्ट आहे बघा, गुरुवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही स्वामींना अभिषेक घालता, आता आपल्यापैकी असंख्य लोक स्वामींना अभिषेक घालतात, तेव्हा अभिषेक घातलेलं जे तीर्थ आहे ते तुम्ही असंच बाहेर फेकून देता, कुठेतरी ओतून देता, तर त्याचंही तुम्हाला जे फळ आहे ते प्राप्त होत नाही. स्वामींना अभिषेक घातलेलं पाणी, तीर्थ हे अत्यंत पवित्र असतं. त्यामुळे हे जे तीर्थ आहे हे घरातल्या कुंड्यांना घाला. पवित्र छान असणारी जी काही स्वच्छ सुंदर झाडं आहेत त्या झाडांना घाला. जर तुम्ही स्वामींचं तीर्थ हे जर असंच कुठेतरी टाकून द्याल तर तो जो अभिषेक करताय ना तो सफळ जात नाही. त्यामुळे ही सुद्धा गोष्ट जी आहे ती लक्षात ठेवा. बघा, बऱ्याच वेळा आपण देवधर्म करतो, सगळं काही करतो, स्वामींचा फोटो घरात आणतो, सगळं छान असतं. पहिले 5-6 दिवस अगदी आनंदाने उत्साहाने करतो, पण त्याच्यानंतर आळस करतो. एक करायचं म्हणून तिथे बसतो, कुणाला तरी अनुभव आलाय म्हणून हात जोडतो, कुणाची तरी इच्छा पूर्ण झाली, स्वामींमुळे कुणाकडे तरी गाडी आले, बंगला आलाय म्हणून मी पण आता तेच करते. जर स्वार्थासाठी सेवा करत असाल तर ती सेवासुद्धा स्वामी स्वीकारत नाही. स्वामी मला हे हवं आहे पण मी तेवढी सेवासुद्धा करणार आहे, माझी इच्छा पूर्ण करा. जेव्हा निस्वार्थपणे स्वामींकडे मागता आणि तेवढी सेवा करता तेव्हा स्वामी देतात. फक्त मागण्यासाठी जर करत असाल तर लक्षात ठेवा, ती गोष्ट स्वामी तुमच्यापर्यंत कधीच पोहोचवत नाही. आता त्याच्या पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, आपण घरात क्लेश करतो, स्वामींची मूर्ती आहे आणि घरात 24 तास भांडतोय, घरात नकारात्मकताच नसेल, घरात निगेटिव्हिटी असेल, घरामध्ये सतत वाद विवाद कलह शिव्या श्राप ह्या गोष्टी जर घडत असतील तर अशा घरात दैवी शक्ती नसते, अशा घरात देवांचा वास नसतो, अशा घरात स्वामीसुद्धा वास धरत नाहीत. मग तुम्ही इकडे भांडताय आणि इकडे देवदेव करताय तर त्याचाही लाभ होणार नाही. जेव्हा स्वामींची मूर्ती फोटो घरात येतोय तेव्हा घरातील वातावरण आधी सकारात्मक करा. क्लेश कलह जे काही भांडणं असतील, संकट जे काही तुमच्या आपापसात असेल ते पूर्णपणे थांबवा आणि पूर्णपणे घरामध्ये सकारात्मकता पसरवा, तरच स्वामी तुमच्या घरात स्थिर होतील, वास्तव्य करतील आणि मग त्याच्यानंतर तुमचे जे काही दिवस आहेत ना ते पालटले जातील. स्वामींचा फोटो आहे, पारायण करताय पण कुणाशी तरी खोटं बोलताय, कुठेतरी काहीतरी चोरीचं करताय, कुणाला तरी दुखवेल असं बोलताय, कुणाला तरी हसण्यासारखं बोलताय, हिची तिची कुणाला तरी लावालावी करताय, चुगली करताय, अशा सुद्धा गोष्टी तुम्ही करत असाल तर जी स्वामी सेवा करताय त्याचं फळ मिळणार नाही. स्वामी महाराजांच्या जर तुम्ही काही गोष्टी ऐकल्या असतील, वाचल्या असतील तर त्याच्यामध्ये स्पष्ट आहे की मी खूप सेवा करते, मी खूप सेवा करते, हेही स्वामींना आवडत नाही कुणाला सांगितलं. आपली सेवा गुप्त ठेवायची, आपली सेवा करायची आणि ती मनापासून करायची. स्वामी सेवा करत असताना कुठल्याही प्रकारचे खोटं बोलायचं नाही किंवा कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या गोष्टी करायच्या नाहीत. जे काही व्यसन वगैरे असेल तर ते सुद्धा लांब ठेवायचं. बरीच लोक असे आहेत की ज्यांना अजूनही माहिती नाही की स्वामींना काळा रंग आवडत नव्हता. मग महाराजांचा जसा पिवळा रंग आवडता आहे तसा काळा रंग त्यांच्या नावडता होता. काळ्या रंगाचे वस्त्र घालून शक्यतो आपण मठात जात नाही किंवा बऱ्याच गोष्टी पाळतो, कारण काळा रंग हा नकारात्मकतेचा रंग असतो.
आपण जर काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेत आणि गुरुचरित्र वाचतोय, म्हणजे माहिती असेल नसेल तरी आपण गुरुचरित्र वाचतोय, सारामृत वाचतोय, बाकीच्या गोष्टी करतोय किंवा जे काही असेल, तर त्या रंगातून तुम्हाला ती एनर्जी, ती ऊर्जा मिळणार नाही. काळा रंग हा पूजेत बघा अशुभ मानला जातो, त्यामुळे शक्यतो काळा रंगसुद्धा टाळा. मठात वगैरे जाल तेव्हा काळे कपडे घालू नका. स्वामी सेवा करत असताना काळा रंग परिधान करू नका. खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत. जर या गोष्टी पाळल्या, या गोष्टी केल्या तर नक्कीच त्याचा तुम्हाला पुढे चांगला लाभ होईल, अनुभव येईल. त्यामुळे आवर्जून करा. <clears throat> आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.